पैसा कमवण्यासाठी आलेल्या काही बिहारी पोरांनी म्हापशाजवळील पर्रा गावात ब्रिट्टोवाड्यावर एक जुनं घर भाड्याने घेतलं. तिथं त्यांनी कुठल्याही प्रशासकीय यंत्रणांची परवानगी न घेता जेवणाचे डबे तयार करून देण्याचा व्यवसाय थाटला. पेडणे आणि बार्देश तालुक्याबरोबरच आजूबाजूच्या परिसरातील विलाजचे सुरक्षा रक्षक आणि हॉटेल कर्मचारी यांना ते डबे पुरवायला लागले. प्राथमिक चौकशीत ते साधारण चारशे डबे पुरवायचे. याच घरावर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं सात जुलै रोजी छापा टाकून तपासणी केली, तेव्हा अतिशय गलिच्छ वातावरणात हे अन्न बनवलं जात असल्याचं आढळून आलं. घराच्या आजूबाजूला उघड्यावरच सांडपाणी सोडल्यामुळं सगळीकडे माशा, डास, मुंग्या यांचा वावर होता. अशा प्रकारे गोव्यात येऊन पैसा कमवताना या बिहारींना ग्राहकांच्या आरोग्याची अजिबात काळजी नसल्याचं यावेळी दिसून आलं. प्रशासकीय यंत्रणांच्या डोळ्यात धूळ फेकून सुरू असलेल्या या व्यवसायाला आता टाळे ठोकण्यात आले.
अशें मेळ्ळें की ब्रिटो वाडो पार्रा हांगा ह्या घरान खंय तरी बिहारी भुरगे भुरगे हाडटा आनी ते हांगा टिफीन तयार करतात, प्रिपेर करतात, सामकें म्हणजे अशें बुरशे अवस्थेत. आनी ते टिफीन तयार करून हांगा ते पॅक करून जे हांगा in and around including Morjim सुद्दां जे पळय विलाज आसा, मागीर थोडे हॉटेल स्टाफ, हॉटेल स्टाफ म्हणजे सेक्युरिटी विला तांकां ते सप्लाय करता. जवळ जवळ तिनशी साडे तिनशी. आतां प्रायमरी आमी प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन जें आमी काडलां तांचे डाटा घेवन तिनशी ते चारशे सुमार टिफीन भरप आनी ते व्हरून तांकां सप्लाय करप. तांचे कडेन लोकल बॉडी म्हणजे पंचायतीचो, हेल्थाचो किंवा आमचो फूड अँड ड्रग्साचो कसलेच परमिशन म्हणटा ती ना. आनी जें प्रिपरेशन जें चल्लां तें सामकें एकदम अनहायजेनीक कंडिशन. त्या संदर्भात आमी आज सकाळ फुडें आमची full team represented by our designated officer आमी त्या रेड मारली आनी आमी आज तें सगळें सीज केलां आनी आतां प्रिमायसीस आमी सील करतले.
सर, सगळे मोरजे वाठारांत सप्लाय करताले वो ह्या वाटेन बार्देशान?
बार्देस, पेडणे जे विलाज आसा पळय, आमकां तेंचे पळय आतां डाटा जो सापडला तातूंत कळून चुकला की सगळ्या कडेन ते विलाज तांकां ते विलाजाक सप्लाय करता तांचो सेक्युरिटी किंवा तांच्या स्टाफा खातीर. आनी आमी तांचे कडेन आनी इन्फॉर्मेशन आतां काडटले की ते आनी कोणाक कोणाक दिताले तेजे प्रमाणे.
सर, प्रिमायसीस आतां ओनर तेंची ओन काय रेंटाक आहा कितें?
हे रेंटेड आसा. आमी लोकल बॉडी जो पंचायत आसा पळय, तो पंच मेंबर तांकां हाडून हांगा ती सगळी परिस्थिती दाखयल्ली आसा. तिणी स्वता येवन ती पळोवन गेल्ली आसा. आनी जो पळय वॉशिंग ऑफ युटेन्सिल्स हांगा ओपन जाता तुमी पळयल्लें आसा आनी ताजी जी पळय उदक आसा सगळें तें तें सगळें भायर सोडलें जाता. सो it is causing एक nuisance to the general public. ह्या सगळ्या संदर्भा खातीर आमी त्या प्रिमायसीस बंद करता. जें कितें ताणें आज तयार केल्लें आसा तितलें we are going to dispose it, will not go to the customer.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.